मित्रांनो, फरदड कापूस आपण घेत आहात. मग मित्रांनो, आपल्याला माहीत आहे फरदड कापूस घेताना आपल्याला खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यामध्ये मेन म्हणजे बोंडाळी, त्याचबरोबर मित्रांनो त्यामध्ये जी पानाची साईज आणि बोंडाचा आकार. तर मित्रांनो, या तीन समस्यांना जास्त प्रमाणात आपल्याला तोंड द्यावं लागतं. मग त्यामध्ये मित्रांनो जी बोंडाची साईज आणि पानाचा आकार हा कसा वाढवता येईल तर त्यावर विषयावर आपण आज चर्चा करणार आहे, माहिती सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून आपल्याला बोंडाची साईज आणि पानाची साईज कशी वाढवता येईल त्याची माहिती आपल्याला मिळेल. तर नमस्कार मित्रांनो, मी महेश सावंत, तुम्ही बघत आहात Shetkryacha vishyach bhari. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की पानाची साईज ही छोटी असते आणि बोंडाची साईज छोटी असते. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो की जी पानाची साईज आहे तर ती कशा पद्धतीने मोठी होत नाही. तर मित्रांनो, आपण ही बघू शकता, जी पानाची साईज आहे तर ती जास्त प्रमाणात मोठी होत नाही. मग मित्रांनो, ह्याच पानाच्या साईजला मोठी करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये जे फॉस्फरसयुक्त खत आहे तर त्या खताचा त्यामध्ये अवलंब करायचा आहे, जेणेकरून खतामध्ये त्यामध्ये आपल्याला जी पानाची साईज आणि बोंडाची साईज जी आहे तर ती वाढवण्यास मदत मिळेल. मित्रांनो, त्याचबरोबर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. तर फवारणी घेताना आपल्याला त्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड जे आहे मित्रांनो, तर झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्क्यावालं जे जिब्रेलिक ऍसिड आहे तर त्याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, जिब्रेलिक ऍसिड फवारल्याने आपल्याला त्यामधील जे पानाची पानाचा जो आकार आहे तर तो आकार वाढवण्यास मदत होतो मदत होते. त्याचबरोबर जी बोंडाची साईज आहे तर ती साईज वाढवण्यास मदत होते. त्याचबरोबर जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे तर ती सुद्धा त्यामध्ये वाढवण्यास मदत होते. मित्रांनो, त्यामध्ये झाडाचं जे रोगप्रतिकार शक्ती आहे तर ती सुद्धा त्यामध्ये वाढते. जी किडींचा प्रादुर्भाव जास्त होतो तर ते कीटकाला रोगप्रतिकार शक्ती म्हणून त्यामध्ये काम करत असतं. मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जिब्रेलिक ऍसिड त्यामध्ये घ्यायचं आहे. तर मित्रांनो, जिब्रेलिक ऍसिड घेताना आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला तीस एम एल वापर करायचा आहे. मित्रांनो, एकदा आपल्याला ज्यावेळेस असे पानं आपल्या कपाशी पिकामध्ये पूर्णतः लवते आलेले दिसेल त्यावेळेस आपल्याला एकदा फवारणी करायची आहे आणि या पाण्याचा पानाचा जो आकार आहे तर तो वाढवण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, दुसऱ्यांदा आपल्याला फवारणी करायची आहे. तर दुसऱ्यांदा फवारणी करताना त्यामध्ये आपल्याला जी बोंड आहे तर बोंडा आपल्या कपाशी पिकामध्ये पूर्णतः झालेले आहे, त्यावेळेस बोंडाची साईज छोटी असते. मग त्यावेळेस एकदा आपल्याला फवारणी करायची आहे जेणेकरून बोंडाचा आकार त्यामध्ये वाढवण्यास मदत मिळेल. तर मित्रांनो, दोन वेळेस आपल्याला जिब्रेलिक ऍसिडचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, आपण झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्कावाले जिब्रेलिक ऍसिड घेऊन पा पंधरा लिटर पंपासाठी तीस एम एल वापर करायचा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जे फॉस्फरस फॉस्फरसयुक्त खतं जे आहे तर त्याचा वापर आपण त्यामध्ये करा, जेणेकरून त्याची बोंडाची साईज आणि जी पाण्याची साईज आहे तर ती वाढवण्यास मदत मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पानाची आणि बोंडाची साईज वाढवू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीचे आपण असेच नवनवे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, धन्यवाद.